नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 जानेवारी 2025. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने वनस्पतींच्या संवर्धनासाठी महाभारत वाटिका स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तराखंड. या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, जानेवारी 2025 मध्ये उत्तराखंड वन विभागाने हल्द्वानी येथे महाभारत वाटिकाची स्थापना केलेली आहे. तर बघा, उत्तराखंड विभागाने उत्तराखंडमधील हल्द्वानी या ठिकाणी महाभारत वाटिकाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर उत्तराखंड वन विभागाने महाभारतातील पर्यावरणीय ज्ञान प्रदर्शित करण्यासाठी हल्द्वानी येथे एथनोबॉटनिकल गार्डन विकसित केलेले आहे. यामध्ये पिंपळ, बरगदी आणि हरसिंगार यासारख्या महाभारतात नमूद केलेल्या 37 वनस्पती प्रजातींचा समावेश करण्यात आलेला आहे. हे उद्यान धर्माला पर्यावरण रक्षणाशी जोडते आणि वन आणि वन्यजीवांच्या महत्त्वावर वन पर्वाच्या शिक्षणावर प्रकाश टाकते. महाभारताच्या एका भागाला वन पर्व किंवा अरण्य पर्व असे म्हटले जाते. हल्द्वानी येथे रामायण वाटिका देखील राज्याच्या वन विभागाने स्थापन केलेली आहे. तर उत्तराखंड राज्यामधील हल्द्वानी या ठिकाणी महाभारत वाटिका स्थापन करण्यात आलेली आहे. यापूर्वीच या ठिकाणी रामायण वाटिकाही स्थापन करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिली किनारपट्टी आणि पाणपक्षी पक्षीगणना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरात. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. बघा, भारतातील पहिली किनारपट्टी आणि पाणपक्षी गणना गुजरातमधील जामनगर येथे असलेल्या मरीन नॅशनल पार्क आणि सागरी अभयारण्य येथे होणार आहे. तर बघा, पहिली किनारपट्टी आणि पाणपक्षी गणना म्हणजेच कोस्टलाइन वेडर्स पक्षी गणना, ही पक्षी गणना 3 ते 5 जानेवारी 2025 दरम्यान होणार आहे. ही गणना वन विभाग आणि गुजरात पक्षी संवर्धन संस्था संयुक्तपणे करत आहेत. पाणपक्षी हे असे पक्षी आहेत ज्यांचे पाय लांब, लांब मान आणि लांब चोच आहेत, जे उथळ पाण्यात चालण्यासाठी अनुकूल असतात. मरीन नॅशनल पार्क आणि सागरी अभयारण्य हे भारतातील पहिले सागरी अभयारण्य 1980मध्ये आणि पहिले सागरी राष्ट्रीय उद्यान 1982मध्ये स्थापन झालेले आहे. तर भारतातील पहिले नॅशनल पार्क आणि मरीन नॅशनल पार्क आणि सागरी अभयारण्य कोणते आहे बघा, तर जामनगर येथील आहे, गुजरात राज्यातील जामनगर येथे आहे. तर याला पहिल्यांदा सागरी अभयारण्य म्हणून 1980मध्ये मान्यता मिळालेली आणि पहिले सागरी राष्ट्रीय उद्यान म्हणून 1982मध्ये मान्यता मिळालेली होती. नेक्स्ट आहे, 2024 सालासाठी अर्जुन पुरस्काराने किती खेळाडूंना सन्मानित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 32 खेळाडूंना. 2 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024ची घोषणा युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने केलेली आहे. विजेत्यांना 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवनात आयोजित विशेष कार्यक्रमात भारताचे राष्ट्रपती यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येतील.
तर अर्जुन पुरस्कार एकूण 32 खेळाडूंना देण्यात येणार आहेत. यामध्ये स्वप्नील कुसळे आणि सचिन खिलारे या महाराष्ट्राच्या दोन खेळाडूंचा समावेश आहे. स्वप्नील कुसळे याने 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत कांस्य पदक जिंकले होते आणि सचिन खिलारे याने 2024च्या पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या गोळाफेक F46 प्रकारात रौप्य पदक मिळवलेले होते. तर महाराष्ट्रातील या दोन खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, 2023मध्ये भारत जगातील कितव्या क्रमांकाचा कापड आणि वस्त्र निर्यातदार देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सहाव्या क्रमांकाचा. भारत सरकारच्या मते 2023मध्ये भारत जगातील सहाव्या क्रमांकाचा कापड आणि पोशाख निर्यात करणारा देश म्हणून उदयास आला आहे. 2023मध्ये जगातील कापड आणि परिधान बाजारपेठेतील देशाचा वाटा 3.9 होता. कापड आणि पोशाखांचा सर्वात मोठा निर्यातदार चीन आहे. त्यानंतर युरोपियन युनियन आणि बांगलादेश तिसऱ्या स्थानावर आहे. सरकारने जारी केलेल्या आकडेवारीनुसार 2024-25 या आर्थिक वर्षाच्या एप्रिल ऑक्टोबर महिन्यात कापड, पोशाख आणि हस्तशिल्पांची निर्यात 21.358 अब्ज अमेरिकन डॉलर एवढी झालेली आहे. तर बघा, भारत सरकारच्या मते 2023मध्ये भारत जगातील सहाव्या क्रमांकाचा कापड आणि पोशाख निर्यात करणारा देश बनलेला आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अणुशास्त्रज्ञ होते. 4 जानेवारी 2024 रोजी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. 1974मध्ये भारताच्या पहिल्या अणुचाचणीचा आणि 1998मध्ये पोखरण दुसऱ्या अणुचाचणीचा ते भाग होते. त्यांनी भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक आणि अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष अशा अनेक महत्त्वाच्या वैज्ञानिक आणि धोरणात्मक पदांवर काम केलेले आहे. ते इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे अध्यक्ष होते. न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनान्स या प्रबंधासाठी त्यांना मार्टिन फोर्स्टल पदकही मिळालेले आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्याचे वन विभागाचे अपर मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मिलिंद म्हैसकर. जानेवारी 2025मध्ये मिलिंद म्हैसकर यांची महाराष्ट्र राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कार्यरत होते. ते 1992च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. तर बघा, जानेवारी 2025मध्ये काही महत्त्वाच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर त्या कोणत्या नियुक्त्या आहेत? तर बी वेणुगोपाल रेड्डी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे अतिरिक्त मुख्य सचिव, उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग. विकासचंद्र रस्तोगी यांचे प्रधान सचिव, कृषी आणि ADF विभाग. विनिता वैद सिंगल यांची प्रधान सचिव म्हणून पर्यावरण आणि हवामान बदल विभागात. डॉक्टर हर्षदीप कांबळे प्रधान सचिव, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग. डॉक्टर निपुण विनायक सचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग. जयश्री भोज सचिव, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामध्ये.
नेक्स्ट आहे, अलीकडेच सशक्त बेटी आणि ई दृष्टी प्रकल्पांचा शुभारंभ कोणी केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, धर्मेंद्र प्रधान. 4 जानेवारी 2024 रोजी सशक्त बेटी आणि ई दृष्टी प्रकल्पांचा शुभारंभ केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते दिल्ली विद्यापीठात करण्यात आला. दोन्ही प्रकल्पांतर्गत अनाथ मुले, एकल पालक महिला आणि दृष्टीहीन विद्यार्थ्यांना लॅपटॉप आणि टॅबलेटचे वाटप करण्यात आले. तसेच त्यांनी दिल्ली विद्यापीठाची रुग्णवाहिकाही सुरू केली. कार्यक्रमादरम्यान शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते डोनर्स क्रॉनिकल 2024चे स्मारक खंड प्रकाशित करण्यात आले. नेक्स्ट आहे, अलीकडेच IIT मद्रासने विस्तार प्रकल्प सुरू करण्यासाठी कोणत्या मंत्रालयासोबत भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. जानेवारी 2025मध्ये IIT मद्रासने विस्तार म्हणजेच कृषी संसाधनांमध्ये प्रवेश करण्यासाठी एकात्मिक प्रणाली प्रकल्प सुरू करण्यासाठी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयासोबत भागीदारी केली आहे. या उपक्रमाचा उद्देश डिजिटलायझेशनद्वारे भारताच्या कृषी विस्तार प्रणालीची कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि सल्लागार सेवांमध्ये सुधारित प्रवेश प्रदान करणे हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मालमत्तांच्या ई लिलावासाठी सरकारने कोणते सुधारित पोर्टल सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बँकनेट. 3 जानेवारी 2024 रोजी मालमत्तांच्या ई लिलावासाठी बँकनेट हे सुधारित पोर्टल सरकारने सुरू केले आहे. सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकांकडून मालमत्तेचा ई लिलाव सुलभ करणे, खरेदीदार आणि गुंतवणूकदारांना मौल्यवान संधी शोधणे आणि त्यात सहभागी होणे सोपे करणे हे पोर्टलचे उद्दिष्ट आहे. या व्यासपीठामुळे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या सुधारणा प्रक्रियेत मदत होईल, बँकांच्या ताळेबंदात सुधारणा होईल आणि व्यवसाय आणि व्यक्तींना कर्ज उपलब्ध वाढेल. पोर्टलच्या सूचीमध्ये फ्लॅट, स्वतंत्र घरे आणि खुले भूखंड तसेच व्यावसायिक मालमत्ता, औद्योगिक जमीन आणि इमारती, दुकाने, वाहने, वनस्पती आणि यंत्रसामग्री आणि कृषी आणि बिगर शेती जमीन यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशाने गैरबासमती पांढऱ्या तांदळाच्या व्यापाराबाबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इंडोनेशिया. जानेवारी 2025मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने इंडोनेशियाच्या केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयादरम्यान स्वाक्षरी केलेल्या सामंजस्य कराराला मंजुरी दिली आहे. या सामंजस्य करारावर वार्षिक 10 लाख मेट्रिक टन बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय किमतीच्या आधारे व्यापार करण्यासाठी स्वाक्षरी करण्यात आली आहे. या सामंजस्य कराराचा कालावधी 4 वर्षांचा असेल. हा करार नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेडद्वारे लागू केला जाईल. भारत हा जगातील सर्वात मोठा तांदूळ निर्यातदार आहे. भारत बासमती आणि गैरबासमती पांढरा तांदूळ दोन्ही निर्यात करतो. NCL non basmati पांढरा तांदूळ खुल्या बाजारातून पारदर्शक निविदा प्रक्रियेद्वारे आणि सहकारी संस्थांकडून खरेदी करणार आहे. नेक्स्ट आहे, पाकिस्तान कोणत्या देशाच्या मदतीने आपला सर्वात मोठा अणुप्रकल्प उभारत आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन देशाच्या मदतीने. चीनच्या मदतीने पाकिस्तान आपला सर्वात मोठा अणुप्रकल्प उभारत आहे. या प्रकल्पाचे नाव आहे Chashma nuclear power plant unit 5. हा प्रकल्प पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात उभारण्यात येणार आहे. त्याची क्षमता 1200 मेगावॅट असणार आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच ह्युमन मेटापेन्युमा व्हायरस कोणत्या देशात पसरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चीन देशामध्ये. चीनमध्ये नवीन विषाणूचा संसर्ग पसरत आहे. त्याची लक्षणेही कोरोना व्हायरससारखी आहेत. या नवीन विषाणूचे नाव आहे ह्युमन मेटापन्युमोव्हायरस म्हणजे HMPV. HMPV हा RNA विषाणू आहे. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणे दिसतात. विषाणूची लागण झाल्यावर रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणे दिसतात. त्याचा सर्वात मोठा परिणाम लहान मुलांवर होताना दिसत आहे. त्यापैकी 2 वर्षाखालील मुले सर्वात जास्त प्रभावित आहेत. HMPV विषाणू पहिल्यांदा 2001 मध्ये सापडला होता. नेक्स्ट आहे, ग्रामीण भारत महोत्सव 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दिल्लीमध्ये. ग्रामीण भारत महोत्सव 2025चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 जानेवारी 2025 रोजी दिल्लीत केले. सॉरी, 2024 झालेले आहे, तर प्रिंटिंग मिस्टेक आहे, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, 4 जानेवारी 2025 रोजी दिल्लीमध्ये केलेले आहे. हा कार्यक्रम 4 ते 9 जानेवारीपर्यंत चालणार आहे. विकसित भारत 2047साठी एक लवचिक ग्रामीण भारताची निर्मिती या मुख्य उद्देशाने ग्रामीण भारतातील उद्योजकीय क्षमता आणि सांस्कृतिक वारसा प्रदर्शित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. वित्तीय सेवा विभागांतर्गत राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. नाबार्ड ग्रामीण पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी, स्वयंपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि ग्रामीण भागात नवनिर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच टिनिटसच्या निदानासाठी कोणत्या संस्थेने एक उपकरण विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, IIT Bombay. IIT बॉम्बेने टिनिटसचे निदान करण्यासाठी उपकरण विकसित केले आहे. हे उपकरण सॉफ्टवेअरसह टिनिटस व्यवस्थापित करण्याची सुविधा प्रदान करते. टिनिटस ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कोणत्याही बाह्य आवाजाशिवाय आवाज ऐकू येतो. तो आवाज शिट्टी किंवा गुणगुण असा काहीतरी आवाज असू शकतो. नेक्स्ट आहे, 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भोपाळ या ठिकाणी. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी भोपाळमध्ये 31व्या राष्ट्रीय बालविज्ञान काँग्रेसचे उद्घाटन केले. 31वी राष्ट्रीय बालविज्ञान परिषद 3 ते 6 जानेवारी 2025 दरम्यान होणार आहे. 1993मध्ये पहिली राष्ट्रीय बालविज्ञान काँग्रेस आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय बालविज्ञान काँग्रेस दरवर्षी आयोजित केली जाते. या काँग्रेसमध्ये 10 ते 17 वर्ष वयोगटातील मुले सहभागी होतात. 2024चा विषय आहे आरोग्य आणि निरोगीपणासाठी पारिस्थितिक तंत्र समजून घेणे. तसेच यावेळी वराहमिहीर खगोलशास्त्रीय वेधशाळेच्या ॲटोमेशनचे उद्घाटनही करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.